नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shree swami samarth. मित्रांनो, या एका सेवेने सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. ही सेवा नक्की करा. महिला असेल, पुरुष असेल, शिकणारी मुलं असतील, कोणीही ही सेवा करू शकतात. फक्त तो विश्वास हवा, ती आपुलकी हवी, स्वामींवर विश्वास हवा. मनोभावाने ही सेवा केली तर स्वामी महाराज नक्की प्रसन्न होतात आणि साक्षात्कार नक्की होतो, स्वामींचा अनुभव नक्की येतो. तुम्हाला फक्त ही सेवा सुरू करायची आहे. ही सेवा तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करावी. हो, फक्त गुरुवारच्या दिवसापासून ही सेवा सुरू करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस ही सेवा तुम्ही करू शकतात. फक्त आपल्या देवघरासमोर, स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटो समोर तुम्हाला बसायचं आहे. आधी सगळ्यात आधी प्रार्थना करून नमस्कार करायचा, अगरबत्ती दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. ही सेवा तुम्ही एकवीस दिवस, एक महिना, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष किंवा कायमस्वरूपी सुद्धा करू शकतात. किंवा तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत, जे तुम्हाला हवं आहे, जी तुमची इच्छा आहे, ते मिळेपर्यंत, ते पूर्ण होईपर्यंत तुम्ही सेवा केली तरी चालेल. आता या सेवेत तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, स्वामींचा जप तुम्हाला करायचा आहे. स्वामींचा जप, shree swami samarth, shree swami samarth. आता स्वामींचा जप झाल्यानंतर तुम्हाला श्रीसुक्त, जे आपल्या स्वामींच्या नित्यसेवा या पोथीमध्ये दिलेला आहे, ते नित्य सेवेमधून तुम्हाला श्रीसुक्त एक वेळेस बोलायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप एक माळ, तो काही असा आहे. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. बस या तीन गोष्टी तुम्ही करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करतील. shree swami samarth.